नमो नमः. संस्कृत संस्कृती संवर्धन संघ, आळंदी देवासी, पुणे आयोजित केलेल्या संस्कृत श्लोक स्पर्धेत मी निहिरा शरद हाडपे, सिनियर KGने भाग घेतला आहे. गट क्रमांक 1, श्लोक नंबर 1. आज मी तुमच्या समोर एक श्लोकी रामायण सादर करणार आहे. आदौ राम तपोवनादि गमनम, हत्वा मृगं कांचनम, वैदेही हरणं, जटायुमरणं, सुग्रीव संभाषणम, बाली निर्दलनं, समुद्रतरणं, लंकापुरी दाहनम, पश्चात रावण कुंभकर्ण हननम, एतद्धि रामायणम. या श्लोकाचा अर्थ आहे, राम वनवासाला गेले, त्यांनी सोनेरी हरिणा मारलं, रावणाने सीता मातेला पळून नेलं, रावणाने जटायू पक्षीला मारलं, श्रीराम व सुग्रीव यांची मैत्री झाली, बालीचा वध केला, समुद्र पार केला, लंकापुरीचे दहन केले. त्यानंतर रावण व कुंभकर्ण यांचा वध झाला. हे आहे रामायणाचे सार. श्लोक नंबर 2. रामाय रामभद्राय रामचंद्राय वेधसे, रघुनाथाय नाथाय, सीतायाः पतये नमः. या श्लोकाचा अर्थ असा की राम, रामभद्र, रामचंद्र, वेदस, रघुनाथ, वनाथ अशी जशी नाव आहे, त्या सीतामातेचा पतीला माझा नमस्कार. धन्यवाद. जय श्रीराम.